नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र हे गुजरात आणि आसपासच्या परिसरावर सरकल्यामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचा जोर कमी झाला आहे. विशेष करून आपण बघू शकतो की आज दुपारी व सायंकाळी राज्यातील अनेक परिसरात पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस? त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, छोटीशी अपडेट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना देखील काही ठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी आज सायंकाळी कोसळण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सातारा, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अंकलूज, बीड, छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. अकोला, पुसद, आदिलाबाद, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, वाघोला या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की काही ठिकाणी मेघगर्जनेसह लातूर, सोलापूर या पट्ट्यांना देखील जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक या पट्ट्यांना देखील हलका ते मध्यम वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस काही ठिकाणी कोसळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, येत्या काळामध्ये पावसाचा जोर हा राज्यामध्ये त्या ठिकाणी दोन तीन तीन दिवस कमी राहण्याची.